शाळेमध्ये असताना आपण भरपूर निबंध लिहिले असतील मित्रांनो, पण आपण कधी असा निबंध लिहिला आहे का की छत्रपती शिवाजी महाराज नसते तर? तर शाळेमध्ये असताना आपलं जे पोरकळ वय असतं, आपला इतिहास म्हणजे असं कंटाळवाणा वाटायचा, पण त्याच्या त्या वयामध्ये इतिहास काय त्या गोष्टी आपल्याला कळत नसतात, पण तरी ते संस्कार होण्यासाठी आपल्याला शाळेमध्ये, कारण म-, मराठी संस्कृती, हिंदवी स्वराज्य आपलं जे स्थापन केलं, जे, जे, जे जनक आहेत त्यांची, त्यांचा इतिहासांची माहिती आपल्या शाळेमधूनच कळते. पण मोठे झाल्याच्या नंतर आपल्याला असं वाटतं की आत्ता मला ते इतिहासाचं पुस्तक वाचायचं आहे, शाळेतलं आपण घ्यावं एखाद्याकडून आणि ते वाचावं, शिवाजी महाराजांचं पुस्तक वाचावं. माझ्या मनात असाच एक विचार आला की छत्रपती शिवाजी महाराज नसते तर काय झालं असतं. मित्रांनो, तुम्ही कधी याचा विचार केला का? म्हणजे आपल्या सकाळच्या आयुष्यातून कामावर, अ, उठून जाणं, रात्री का कामावरून घरी येणं, जेवणं, झोपणं, कुठे टी व्ही बघणं, कुठं मोबाईलमध्ये सोशल मीडियावर टाइमपास करणं, ह्याच्यामधून आपण कधी असा वेळ काढून विचार केला आहे का की छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपण काय झालं असतं आपलं? आपल्या आयुष्यामध्ये आपल्या गोष्टी तर महत्त्वाच्या आहेच वैयक्तिक, पण त्यासाठी आपण एक, अ, शिव शिवजयंती आली तर आपण शिवजयंती करायची. आणि आपल्या काही लोकांना तर हे पण माहिती नाही की छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला आहे, म्हणजे तीन एप्रिल हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू जे दिवस आहे, पण आपल्याला माहीत नाही. काही लोकांना तर हे माहीत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला. एकोणीस फेब्रुवारी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आहे, पण या गोष्टी माहीत नाही काही लोकांना. म्हणजे तुम्ही विचारा कोणाला, तुमच्या आजूबाजूला तुमच्या मित्रांना विचारलं तर माहीत नाही. पण मला असं वाटतं ह्या पन्नास वर्षात छत्रपती शिवाजी महाराज एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि, अ, सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप अशा काही गोष्टी केल्यात ज्या या बोलतात ना इतिहासात कोणीच कुठल्याच राजाने केलेल्या नाही. ह्या अशा गोष्टी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केल्या. काय केला ह्याचा आपला इतिहास मला वाटतं तुम्हाला सर्वांना माहिती असेल, पण मित्रांनो त्याच्यामध्ये आपण ह्या गोष्टीचा कधीतरी आपण विचार केला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज नसते. बरेच मराठी चित्रपट येतात, काही लोक हिंदीमध्ये देखील चित्रपट काढतात छत्रपती शिवाजी महाराज. तर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर काय झालं असतं? आपल्या आया बहिणीच्या अब्रू जी आहे ती चव्हाट्यावर राहिली असती. आज हे मुघलांचं राज्य असतं, आज, अ, औरंगजेब राजा असता, म्हणजे त्याची पिढी राजा असते आणि औरंगजेबने आपले असे छळ केले असते, हिंदू लोकांना मुसलमान म्हणून, अ, बोलतात ते आधीच कन्वर्ट केलं. आधी आपले प्रत्येक जण हिंदू होते पण ते त्यांना मुसलमान करण्यात आले, म्हणून आता हे आपण आपल्याला वाटतं हे मुसलमान आत्ताचे सगळे, पण ते हिंदू होते आधी. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असतं, काहींना काहींना माहीत नाही. त्यांच्यासाठी मी तुम्हाला एक गोष्टी सांगतोय की हे आत्ताचे काही मुसलमान आहेत ते अगोदरचे हिंदू होते आणि त्यांना जबरदस्ती ह्या मुघलांनी हिंदूंना मुसलमान केलेलं आहे. तर ह्या गोष्टी मला असं वाटतं आपल्यापर्यंत कळणं पोहोचणं गरजेचं आहे. त्यासाठी मी हा तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवतो. पण मित्रांनो त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नसते तर काय झालं असतं ह्या गोष्टीवर आपण ना कधीतरी फोकस करणं गरजेचं आहे. कधीतरी आपण मनात एक विचार करा असा, जर का महाराज नसते तर काय झालं असतं.
तर मित्रांनो अक्षरशः आपले जे मंदिरं असतील, आहे म्हणूनच्या अब्रू रस्त्यावर त्यांना खेचून घेऊन जाणं, अब्रू लुटणं, ह्या सगळ्या गोष्टी या मुघलांनी केल्या. आणि तिथे जर का आपले हे महाराज नसते आज, तर त्या महाराजांना बोलतात ना, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ते घडत गेल्या असत्या आणि आपली आज नामोनिशानच नसतं. तर मला असं वाटतं आपला तो बाप आहे, आपण जर का बघितलं ना या स्वराज्याचा बाप छत्रपती शिवाजी महाराज आहेत. पण मित्रांनो तुम्हाला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला का सांगतोय, तर मला तुम्हाला मनापासून एकच विनंती आहे की आपला फक्त शिवजयंती येते किंवा ह्या गोष्टी सगळ्या आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होते, सगळ्या आपल्या गोष्टी आपल्याला माहिती आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श विचार आणि छत्रपती शिवाजी महाराज, खरं मी तुम्हाला सांगतो जे जात धर्माला, प्रत्येक जात धर्माला घेऊन चालवतं ना छत्रपती शिवाजी महाराज, हे काय आहे त्यांचं, म्हणजे त्याचा नीट अभ्यास करणं गरजेचं आहे. आपण फक्त छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे हे असे होते तसे होते, महिलांवर अन्याय झाला की मग त्याच्या विरुद्ध पेटून उठायचे, पण त्यांच्या बोलतात ना आजूबाजूला त्यांचे अंगरक्षक कोण होते, हे मुसलमान होते. पण ते मुसलमान कोण होते, ते मुसलमान चांगले होते की वाईट होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सगळ्यांना घेऊन, अठरा पगड जातींना घेऊन, प्रत्येक समाजाला घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. आज छत्रपती शिवाजी महाराजांकडे आपण कुठल्या जाती धर्मांकडे पाहतच नाहीये, पण तरीही आपण त्यांना जाती धर्मात वाटून घेतोय, हे आपल्याला सगळ्यांना कळतंय. पण मित्रांनो मला खरं तुम्हाला ह्या गोष्टीद्वारा तुम्हाला हे एकच विनंती आहे की एक मराठी म्हणून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपल्या मावळ्यांनी किती रक्त सांडलंय ह्या गोष्टी मला असं वाटतं आपण कायम कायम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी फक्त आणि फक्त आपण कुठेतरी निबंध लिहिता कामा नये आणि कुठल्या ना कुठल्या गोष्टीवर चित्रपट पाहिल्याच्या नंतर आपण तेवढापुरता रडायचं आणि मग त्याच्यानंतर बाहेर आल्याच्या नंतर आपलं आयुष्य जे आहे ते परत सुरू ठेवायचं. पण मला असं वाटतं खरं एखाद्याची महापुरुषाची किंवा देवाची एखाद्याची आदर्श आणि विचार हे मनाशी बाळगून त्या गोष्टी करणं म्हणजे खरं त्यांना श्रद्धांजली, आदरांजली असते. आपण काय गोष्टी करतो आपल्याला माहितीच नसतं. आता काय काही लोक, भरपूर लोक बोलतात हा त्या जातीचा, हा त्या जातीचा, हा हा त्या जातीचा, त्याचा तो अधिकार नाही, त्याचा हा हक्क नाही आहे. पण मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच जात धर्म केली नव्हती आणि ह्या गोष्टीचा आदर्श महाराजांचा कोणीच घेत नाही. महाराजांचे बाकीचे आदर्श सगळे घेतात की टिळा लावणं असेल, दाढी वाढवणं असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा आदर्श आदर्श आपण घेतो, पण ह्या गोष्टींचा आपण आदर्श कधीच घेत नाही. मला असं वाटतं आपल्या आईवडिलांना, आपल्या बायकोला, आपल्या मुलांना, आपल्या सगळ्या म्हणजे कुटुंबातील सगळ्यांना हे सांगणं गरजेचं आहे की आज महाराज आहेत म्हणून आपण आहोत. आज महाराज नसते तर आपलं ह्या बोलता पृथ्वीवर काही स्थान नसतं. आपण सारा जगण्याचा अधिकार ना आपल्या देवासमोर आपण त्यांना पूजलं पाहिजे. ही गोष्ट मला असं वाटतं आपल्या कुटुंबातील आपल्या सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे. आणि महाराजांकडे एका वेगळ्या दृष्टीने आजपासून तुम्ही पहा, ते आहेत म्हणून आपण आहोत. ही गोष्ट मला असं वाटतं तुम्ही प्रत्येक, मी आता तुम्हाला तुम्हाला वाटतं मी का सांगतोय, पण मला यामागे तुम्हाला सांगण्याचं कारण हेच आहे की अजून अजून जीवलळा तुम्ही या महाराजांबद्दल लावा. ह्या गोष्टी मला असं वाटतं आपण छत्रपती शिवाजी महाराज, आजकालची पिढी काय बोलते, हा हा महाराज होते, असं असं केलं त्यांनी, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण ती गोष्ट ऐकताना असं आपल्या अंगावर काटा आला पाहिजे की बाबा महाराजांनी काय केले आहेत आणि जर का महाराज नसते तर आपण नसतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आहेत, भरपूर लोक त्यांना जायचं असतं, काहींना काहींना जायला मिळत नाही, काहींना गडकिल्ले आहेत तेही माहिती नाहीत.
प्रत्येकाचं एक वेगवेगळं थोडंसं मला असं वाटतं आपण त्या गडकिल्ल्यांवर गेलं पाहिजे. आपण जर त्या गडकिल्ल्यांवर गेलो, आपण जर का त्या त्यांना किल्ल्यांचं संवर्धन केलं, त्या किल्ल्यांविषयी आपण जर का जनजागृती केली तर मला असं वाटतं आपण कुठेतरी पुढच्या येणाऱ्या पिढीला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हे किल्ले आहेत ते आपण दाखवू शकतो, इतिहास दाखवू शकतो. आणि इतिहासमधल्या आपल्या पुढची जी पिढी आहे ते स्वतः आश्चर्यचकित होतील की ह्या महाराजांनी कसं एवढं सगळ्या गोष्टी घडवल्या, ह्या मावळ्यांना घेऊन या सगळ्या गोष्टी कशा स्थापन केल्या, ह्या स्वराज्यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी कशा आणल्या, आपल्या स्वराज्यामध्ये हे गडकिल्ले कसे जिंकलो आपण, की अजुबा आहे अजुबा, ह्या अजुबाच्या गोष्टी आपण मला असं वाटतं येणाऱ्या भरपूर पुढच्या पिढ्या असतील त्यांना सांगितलं तरी त्यांना यांच्या अंगावर काटा येतील. आणि हे आपल्याला कुठेतरी जपणं गरजेचं आहे. कारण आता हे सगळ्या गोष्टी जे आपण पाहतोय संस्कृती बदलत चालल्या, सगळ्या गोष्टी मराठी पण आपला कुठेतरी निघून जातोय, आपण आता हिंदी बोलायला लागलो, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आपल्याला मला असं वाटतं ह्या राजकारणात सगळ्या महाराजांना विसरू नका. हीच माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि प्रत्येकाने एक बोलतात कधीतरी एक विचार करा तुमच्या कामातून वेळ काढून की छत्रपती शिवाजी महाराज नसते तर काय झालं असतं, नक्की विचार करा. आणि माझा ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुमच्या कुटुंबातल्या लोकांना महाराजांची कीर्ती, महाराजांचे आदर्श, महाराज काय होते, कुठे होते, कसे होते, महाराजांनी काय काय केलं, महाराजांच्या काय काय गोष्टी आहेत, हे मला असं वाटतं आपल्या कुटुंबापर्यंत, आपल्या मुलांना, आपल्या भावाला, लहान भावाला, ह्या सगळ्यांना ह्या गोष्टी पटवून द्या. तुर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय maharashtra, जय शिवराय.